नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 25 September. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये खूप जोरदार पावसाचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार वारे देखील या पावसामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली असतानाच राज्यात पुन्हा पाऊस सक्रिय झाला आहे. राज्यात वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह पाऊस हजेरी लावत आहे. आज महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आहे, तर काही भागांना रेड अलर्ट देखील आहे, तर काही ठिकाणांना मध्यम ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट देखील आहे. मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू असल्याने कमी दाबाचा पट्टा जो होता मान्सूनचा आस असलेला तो निवळून गेला आहे. मध्य बंगालच्या उपसागरात देखील समुद्रसपाटीपासून 5.8 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्या स्थिती सक्रिय आहे. या वाऱ्याच्या प्रभावामुळे पूर्व मध्य बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले आहे. या प्रणालीमुळे राज्यात जोरदार पाऊस बघायला मिळत आहे. काही ठिकाणी दुपारपर्यंत उन्हाचा झटका बघायला मिळत आहे, परंतु आजपासून तो देखील कमी होण्याची शक्यता आहे, तर काही भागामध्ये तापमानात घट देखील शक्य आहे. पाऊस पडण्यासाठी मोठ्या प्रमाणात जो काही बाष्पाचा पुरवठा होत आहे हा अरबी समुद्रातून, बंगालच्या उपसागरातून तसेच काही प्रमाणात अरबी समुद्रात देखील होताना बघायला मिळत आहे. जोरदार वारे आज पावसामध्ये तसेच काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची आज शक्यता आहे. काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये रेड अलर्ट देखील आहे. दक्षिण कोकणाच्या काही परिसरामध्ये आजही जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये जो मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. घाट माथ्याच्या ठिकाणी जोर सर्वाधिक राहण्याची शक्यता. गुहागर, चिपळूण, मगजन, खेड या परिसरात देखील पश्चिम पट्टा या खेड, चिपळूण, मगजनचा तसेच गुहागर आणि आसपासचा भाग या परिसरामध्ये जोरदार संततधार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल. दापोलीच्या दक्षिण भागामध्ये देखील संततधार पावसाची शक्यता. उत्तर कोकणामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड या भागांमध्ये देखील हलक्या ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. नाशिकच्या दक्षिण भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस आहे. इगतपुरी, राजूर तसेच जुन्नर, त्याचबरोबर मंचर, अलकुटी या परिसरात देखील दुपारनंतर बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल होऊन काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम, घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार, नाशिक शहराच्या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. उत्तर महाराष्ट्रामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये नवापूर, अहवा वगैरे या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर बहुतांश भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत काही ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये किंवा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. मालेगाव, धुळे या परिसरामध्ये हलका ते मध्यम बऱ्याच ठिकाणी, भाग बदलत ठिकठिकाणी जोरदार पावसाची शक्यता.
दुपारनंतर संध्याकाळपर्यंत छत्रपती संभाजीनगर तसेच अहिल्यानगर या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या परिसरामध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये लिंबे जळगाव, बिडकीन, छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. जालना आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तुरळक ठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. हिंगोली, परभणी या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत ठिकठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये किंवा सर्वदूर असे पावसाचे वातावरण दुपारनंतर बनण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ दुपारनंतर हळूहळू वातावरण पावसासाठी पोषक निर्माण होताना बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये जरी जोर कमी असला तरी पण अमरावती, बुलढाणा, अकोला आणि जो काही पश्चिम भाग आहे या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. हलका पाऊस बऱ्याच भागामध्ये बघायला मिळेल. मध्यम पाऊस ठिकठिकाणी तर जोरदार पाऊस भाग बदलत पडण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. दुपारनंतर काही ठिकाणी मुख्यत्वे उत्तर भागातील जिल्हे आहे गोंदिया, भंडारा वगैरे या परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. दक्षिण भागामध्ये चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये हलक्या ते मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. संध्याकाळी काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे. संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री वाढण्याची शक्यता आहे. याविषयीची डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.